Latur जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यात कोंडी नावाचे गाव शांत, साधं आणि शेतीवर अवलंबून असलेलं हे गाव होतं. परंतु या गावामध्ये शेतकऱ्यांनी असं काय केलं की अक्षरशः त्याला शेतातून उचलून घेऊन गेले. ही घटना आपण संपूर्ण पाहणार आहोत. मिरचीचे झाड उपटल्यानंतर असा काय चमत्कार घडला, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. यावर्षी भयानक पाऊस पडला. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, काहींची घरे वाहून गेली. अक्षरशः जीव मेटाकुटीला आला होता त्या शेतकऱ्यांचा, तरीसुद्धा खंबीरपणे अनेक शेतकरी उभे राहिले. परंतु ही घटना जरा वेगळीच आहे. या घटनेमध्ये असं काय घडलं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की मिरचीचे झाड उपटल्यानंतर असा तो चमत्कार दिसला. अक्षरशः त्या शेतकऱ्याला शेतातून उचलून घेऊन गेले. लातूर जिल्ह्याच्या रेणापूर तालुक्यातील कोंडी नावाचे गाव शांत, साधं आणि शेतीवर अवलंबून असलेलं हे गाव. गावात कोणीही कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही आणि शेतीशिवाय इतर दुसऱ्या गोष्टीला महत्त्व दिले जात नव्हतं. कोंडी गावात प्रेमदास पांडुरंग पवार नावाचा एक शेतकरी राहायचा. त्याचे घर गावाच्या टोकावर त्याच्या शेताजवळच होते. प्रेमदासने नुकतीच त्याच्या दोन एकर जमिनीवर मिरचीची लागवड केली होती आणि याची कोणालाही कल्पना नव्हती की प्रेमने असं काही केलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाईल. अक्षरशः जेव्हा शेत जेव्हा अधिकारी तिथे पोहोचले आणि त्यांनी मिरचीची पाहणी केली आणि मिरचीचे झाड उपटल्यानंतर अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सुरुवातीला सगळं व्यवस्थित वाटत होतं, परंतु जेव्हा जसजसं पुढे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. अधिकारीही गोंधळून गेले. सुरुवातीला सगळं व्यवस्थित सुरू होतं. मिरचीची रोपे लावली गेली आणि काही दिवसातच ती बहरू लागली. या शेतकऱ्याने आवडीने मिरचीची रोपं लावली होती आणि ती बहरू लागली होती. त्याला मिरच्या चांगल्या लागल्या होत्या. परंतु जेव्हा शेतकरी शेतात पोहोचले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मिरचीची रोपे लागली गेली आणि काही दिवसात ती बहरू लागली. पण जसजशी झाडं मोठी होऊ लागली तसतसं त्याचा रंग आणि आकार गावातल्या इतर मिरच्यांच्या झाडांपेक्षा वेगळाच दिसू लागला. इतर मिरच्याच्या झाडांपेक्षा वेगळा दिसू लागल्याने प्रेमदासने ही नवीन आणि अधिक उत्पन्न देणारी जात असल्याचे गावकऱ्यांना सांगितले होते. गावातला कोणताही शेतकरी चौकशी करायला गेला तर तो अत्यंत आत्मविश्वासाने नवीन जातीची वैशिष्ट्ये समजावून सांगायचा. त्यामुळे शेतकऱ्यांनी चला प्रेमदास प्रगती करतोय म्हणून दुर्लक्ष केले. मग पुढे तो प्रकार घडला. आता जर एखाद्या गावात एका शेतकऱ्याने चांगली शेती आणली तर ते शेती बघण्यासाठी अनेक लोक त्याच्या शेतामध्ये येत असतात आणि हे उदाहरण संपूर्ण गावाचं आहे. कारण की गावातल्या एका शेतकऱ्याने जर चांगली केळी आणली किंवा कुठलंही ऊस ऊस आणला किंवा कुठलंही पीक आणू द्या, लगेच शेतकरी त्याच्या शेतामध्ये पाहणी करण्यासाठी जातात. त्याला संपूर्ण त्याची माहिती काढून घेतात आणि त्याला विचारतात की तू कशा प्रकारे ही शेती आणलेली आहे, तू औषधं कोणती आणली आणि त्याला तू खत कोणता दिला. मग या संपूर्ण प्रकाराची चौकशी ते करत असतात. मग याही शेतकऱ्यासोबत असंच घडलं होतं. त्याने मिरचीची रोपे आणली आणि लावल्यानंतर ती चांगली मोठी झाली होती आणि त्याला मिरच्याही चांगल्या लागल्या होत्या. परंतु एक वेगळं सत्य बाहेर येणार होतं, कारण की तो शेतकऱ्यांना अनेक शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये जाऊ देत नव्हता. तो बाहेरूनच सांगायचा की मी अशा अशा प्रकारची औषधे आणली होती, अशा अशा प्रकारचं खत हे मिरच्यांना घातलं होतं. परंतु तो काही शेतकऱ्यांना शेतामध्ये जाऊ देत नव्हता. आणि मग गावकऱ्यांनीही चला प्रेमदास प्रगती करतोय म्हणून दुर्लक्ष केलं. त्याच्या शेतीतील झाडं इतकी हिरवीगार आणि मोठी होती की दुरून पाहणाऱ्याला ती अगदी समृद्ध शेती वाटायची. परंतु शेतीमध्ये एक वेगळाच प्रकार चालू होता. तो दिवस होता उन्हाळी दुपारचा. गावात नेहमीप्रमाणे शांतता होती, पण अचानक गावात काही अनोळखी गाड्या धडकल्या. या गाड्या सामान्य नव्हत्या. त्यात मुंबई क्राईम ब्रँचचे पोलीस अधिकारी होते. त्यांचे चेहरे गंभीर, डोळे चौकस आणि हालचाली अत्यंत जलद होत्या. पोलिसांचे गणवेश आणि साध्या वेशातील काही अधिकारी थेट प्रेमदासच्या शेताकडे निघाले. गावकऱ्यांनी रस्त्यावर थांबून बघायला सुरुवात केली. कोणाचे शेत आहे, काय झालं, असे प्रश्न गावकरी एकमेकांना विचारू लागले. पोलिसांनी थेट शेतात प्रवेश केला आणि गावकऱ्यांना दूर थांबण्याची आज्ञा दिली. सगळे बाजूला व्हा, कुणीही आत येऊ नका. आतमध्ये दृश्यांमुळे पोलीस अधिकारी हादरले. मिरचीच्या झाडांमध्ये हे दुसरे काहीतरीच होते. मग तो भयंकर प्रकार आता समोर येणार होता. झाडांना येणारा वास हा मिरचीचा नव्हता. तो वास तीव्र आणि उग्र आणि वेगळाच होता. पोलिसांनी एक झाड उपटले आणि त्याची तपासणी केली आणि क्षणात सगळं गूढ उघड झालं. जेव्हा पोलीस अधिकारी तिथे पोहोचले, त्यांनी मिरचीच्या झाडांजवळ अजून एक झाड कशाचं तरी होतं आणि त्याचा तो तीव्र आणि उग्र वास येत होता. मिरचीचं झाड उपटलं, त्याचबरोबर शेजारी असलेलं ते सुद्धा झाड उपसलं आणि त्यांनी तपासणी करण्यास सुरुवात केली. एक झाड उपटले आणि त्याची तपासणी केली आणि क्षणात सगळं गूढ उघडं झालं. ती मिरचीची झाडं नव्हती, ती होती गांजाची झाडं. पोलीस अधिकाऱ्यांनी लगेच संपूर्ण शेतीला वेढा घातला. शेताच्या चारी बाजूंनी नाकेबंदी करण्यात आली. त्यानंतर सुरू झालं झाडांच्या मोजण्याची आणि वजन करण्याची प्रक्रिया. अधिकारी आणि पोलीस शिपाई एक एक करून झाडं उपटू लागले. आकडा वाढत गेला. शंभर किलो, दोनशे किलो. पोलीस आणि गावकऱ्यांच्या डोळ्यादेखत हा आकडा साडेतीन क्विंटल म्हणजे तीनशे पन्नास किलो पोहोचला. हा साठा म्हणजे छोटा मोठा गुन्हा नव्हता, तर त्याची किंमत बाजारात त्रेपन्न लाख ऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये होती. एका शेतकऱ्याच्या साध्या दिसणाऱ्या शेतात एवढ्या मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश झाल्याने सगळे थक्क झाले. तिकडे गावातल्या एका गल्लीत पोलिसांची गाडी प्रेमदास पांडुरंग पवार यांच्या घरासमोर थांबली.
प्रेमदास घरात निवांत बसला होता. दारावर थाप पडली आणि पोलीस आहे, दार उघडा असा आवाज आला. त्याला काही कळायच्या आतच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि गाडीत बसवले. गावभर कुजबूज सुरू झाली. गावकऱ्यांना आता जाणवले की प्रेमदासची नवीन जात ही शुद्ध फसवणूक होती. आम्ही रोज त्या शेताजवळून जायचो, पण आम्हाला कधी शंका आली नाही, असे गावकरी म्हणू लागले. प्रेमदासने त्यांना नवीन जात म्हणून पूर्णपणे त्यांना अंधारात ठेवले होते. पोलिसांनी साडेतीन क्विंटल गांजा ट्रकमध्ये भरून नेला. शेतात आता उरलं होतं फक्त काळी माती, पटांगण. रेणापूर पोलीस ठाण्यात प्रेमदासवर गुन्हा दाखल झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदलाल चौधरी आणि अभिजित अभिजित थोरात यांच्याकडे या तपासाची जबाबदारी सोपवण्यात आली. गावातील लोक अजूनही या घटनेवर विश्वास ठेवायला तयार नाहीत. लालच वाईट असतो, पैशांसाठी त्याने पाप केले अशा अनेक गोष्टी गावात सुरू होत्या. मिरचीच्या वेशात लपलेला गांजाचा हा मोठा व्यापारी कोंडी गावातल्या शेतां शांततेवर कायमचा डाग लावून गेला होता. ज्या शेतात मिरच्या पिकवायला हव्या होत्या तिथून पोलिसांनी त्रेपन्न लाखांचा अवैध गांजा जप्त केला होता. प्रेमदासची कहाणी आता गावातल्या लोकांना एका मोठ्या फसवणुकीची आणि चुकीच्या मार्गाची आठवण करून देणारी होती. काही शेतकरी म्हणाले, आम्हाला अगोदरच संशय आला होता. आम्ही जेव्हा त्याच्या मिरचीची झाडे चांगली आली होती तेव्हा सहज म्हणून त्याच्या शेतामध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा त्यांनी आम्हाला नकार दिला होता. तो म्हणाला होता की शेतामध्ये जाऊ नका. त्यानंतर मग त्याला आम्ही विचारलं होतं की तू शेतामध्ये तू मिरचीच्या झाडांना काय काय औषधं देतोस, कुठले कुठले खत देतोस, तेव्हा त्याने मग सर्व प्रकारे सांगितलं होतं, पण तो आम्हाला मिरच्याच्या झाडांमध्ये जाऊ देत नव्हता. मग आम्हाला एक वेगळाच संशय आला होता, असं सुद्धा काही असं सुद्धा का काही गावकरी म्हणाले होते. आणि काही गावकऱ्यांनी तर असं सांगितलं होतं की आम्हाला या अगोदर पूर्वीच असा संशय आला होता, कारण की त्याच्या वागणुकीमध्ये बदल दिसत होता. तो जेव्हा त्याच्या शेतामध्ये जायचा तेव्हा तो इकडे तिकडे सर्वत्र पाहत होता, तो कुजबुजलेला दिसत होता. तेव्हाच आम्हाला काहीतरी वेगळाच संशय आल्याचं काही गावकऱ्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.